सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या आपल्या मराठी भाषेला 27 फेब्रुवारी 2025 रोजी मराठी राजभाषा दिवस म्हणून आपण साजरे करणार आहोत. याच प्रसंगी कवितेच्या काही ओळी मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी लिहिलेल्या आहेत. कवितेचे बोल आहेत: पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, अस्तित्व शेवटी राहणार भाषा मराठी. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपल्या घरात हाल सोसते मराठी. हे असे कित्येक खेळ पाहते मराठी, शेवटी मंदात तख्त फोडते मराठी. मराठीच्या पाऊल खुणा शेकडो वर्षापासून, तरी अमराठी भाषेमध्ये अस्तित्व शोधते मराठी. हिंदीचा अतिरेक वाढला, राजकीय मतांचा आधार ठरला. अनेक आधार निराधार करण्यास मराठीचा वापर वाढवा. मराठी भाषा मराठी माणूस मतांचा दुवा ठरला. अमराठी भाषा भाषिकांना विजयाचा आनंद वाटला. अनेक दुवे अनेक आघात मराठी भाषेने सहज पचविले. राजा शंभूंच्या डरकाळीने अनेक गद्दार मातीत मिळवले. शिवरायांचे मावळे आपण, करू मराठी स्वराज्य स्थापन. सदा बाळगू सारे मावळे आपण मराठीचा स्वाभिमान. ज्ञानेश्वर तुकाराम संत मंडळी गोडवे गाती मराठी. छत्रपतींच्या स्वराज्याचा श्वास ध्यास अभिमान मराठी. आजच्या युगातील मुलांना अवघड जाये मराठी. ठेच लागताच आई ग म्हणण्यास ओठावर येई मराठी. अमराठी शब्द येती मराठीत अभिमान आम्हा सर्वतोपरी. संस्कारक्षम समाजाकरता एकच पर्याय फक्त मराठी. प्रत्येक दिनी मराठी वापरात जणू शिवराज्य मनामनात घराघरात. मराठी अस्तित्व मराठी बाणा जपणारे आपण सारे छत्रपतींचे वारस. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. अभिजात भाषा दर्जा मिळोनी जगात गर्वाने डोलणार मराठी. अमराठी भाषकांना विनंती मराठीतुनी, कितीही केला प्रयत्न डावलली भाषा मराठी. कर्नाटकात कानडी, पंजाबात पंजाबी, तसे महाराष्ट्रात मराठी. भाषांच्या या भाऊगर्दीत आपुलीच लय भारी मराठी. ह्याच शुभेच्छा मराठी भाषा दिनी सर्वांना. मराठीची गोडी वाढवा आपल्या मुलाबाळांना.
आणि कवितेचा शेवट करताना स्वतःच्या रिझ्यूमवर लँग्वेज नोनमध्ये इंग्लिश, हिंदी आणि शेवटी मराठी असं सुद्धा हक्काने मात्र लाजत लिहिणाऱ्या नोकरदार वर्गाला मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये म्हणजे अनाथ शाळेत टाकून अरे रे काय ही मराठी शाळांची अवस्था, का बंद होत आहेत या मराठी शाळा असे विचारणाऱ्या मूर्ख पालकांना मराठी राजभाषाच्या हार्दिक शुभेच्छा. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. मराठीच्या उन्नतीकरणासाठी सरकारने अभिजात भाषेचा दर्जा मराठीला दिलेलाच आहे, परंतु इतर भाषेंच्या गर्दीत सापडलेल्या, अंधारात सापडलेल्या मराठीला बाहेर काढण्यासाठी जिजाऊंच्या शिवाचं वाट पाहणाऱ्या मराठी भाषिकांना, मराठी माणसाला मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.